आम्ही हिंदू आहोत, हिंदी नाही, असं Raj Thackeray यांनी सरकारला ठणकावून सांगितलं आहे. सध्या राज्यात पुन्हा एकदा हिंदी भाषेवरून वाद पेटलाय. हो, अगदी खरं ऐकलंय. महाराष्ट्रात आता शाळांमध्ये हिंदी शिकणं अनिवार्य होणार आहे आणि त्यावरूनच राजकारण चांगलंच तापलंय. Raj Thackeray यांनी थेट सरकारला इशारा दिलाय, हिंदी लादायची नाही. पण नक्की काय झालंय? सरकारने असं ठरवलंय का आणि त्यामागचं लॉजिक काय आहे? नमस्कार, मी योगेश. चला आज ट्रेंडी गप्पावर आपण हे संपूर्ण प्रकरण समजून घेऊयात. हा वाद का पेटलाय? सुरुवात झाली सरकारच्या एका निर्णयामुळे, ज्यात राज्य सरकारने पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांना मराठी आणि इंग्रजीसह हिंदी ही तृतीय भाषा म्हणून सक्तीची करण्यात आली आहे आणि इथूनच वादाला सुरुवात झाली. यावर मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी थेट विरोध दर्शवत म्हटलं की हिंदी ही राष्ट्रभाषा नाही, ती एक राज्यभाषा आहे. आम्ही हिंदू आहोत, हिंदी नाही. महाराष्ट्रावर हिंदी सक्ती लादू नका. त्यांनी सरकारला इशारा दिलाय की जर ही सक्ती मागे घेतली नाही तर तीव्र आंदोलन उभारलं जाईल. यावर सरकारने काय स्पष्टीकरण दिले पाहूयात. Raj Thackeray यांच्या आक्षेपावरती मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी स्पष्टीकरण दिलंय. त्यांनी म्हटलं की हिंदी ही संपर्क सूत्राची भाषा आहे. राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस अंतर्गत ही भाषा शिकवण्याचा निर्णय घेतला गेला आहे. यामुळे विद्यार्थ्यांची भाषा समज, संवाद कौशल्य आणि राष्ट्रीय एकात्मता यामध्ये वाढ होईल. ते म्हणतात, हिंदी शिकवणं म्हणजे मराठीवरती आघात नाही, उलट ही भाषा मुलांना देश पातळीवरती संधी देणारी आहे. राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस अंतर्गत हिंदी अनिवार्य. राज्य शालेय अभ्यासक्रम आराखडा दोन हजार चोवीस नुसार N E P दोन हजार वीस अंतर्गत मुलांनी तीन भाषा शिकणं आवश्यक आहे आणि त्यात मराठी, इंग्रजी सोबतच हिंदीही समाविष्ट करण्यात आली आहे. हा निर्णय केवळ महाराष्ट्रापुरता नाही, देशभर लागू होणाऱ्या शिक्षण धोरणाचा भाग आहे. शिक्षण तज्ज्ञांची मतं, विद्यार्थ्यांवरती अभ्यासाचं ओझं वाढणार. शिक्षण तज्ज्ञांनी यावर दोन वेगवेगळी मतं मांडली आहेत. काही तज्ज्ञ म्हणतात, पहिली ते पाचवी या वयात विद्यार्थ्यांवरती आधीच मराठी आणि इंग्रजीचं ओझं आहे, आता हिंदी शिकवली तर ते गोंधळतील. अभ्यासावरती विशेषतः गणितावर आणि विज्ञानावरती परिणाम होऊ शकतो. तर काही अभ्यासक असंही म्हणतात की हिंदी शिकवलीच पाहिजे, पण ती मौखिक स्वरूपात शिकवली जावी. गाणी, गोष्टी, कविता यातून भाषा शिकवली तर ती सोपी जाते. व्याकरण आणि लेखन नंतरच्या टप्प्यावरती शिकवावा. वेगवेगळ्या भाषा शिकवल्या तर मेंदूचा विकास होतो, हे शास्त्रीयदृष्ट्या सिद्ध झालंय. पण लहान वयात एकदम तीन भाषा शिकवणं हे योग्य आहे का, हा प्रश्न उभा राहतोच. राजकीय आणि सामाजिक प्रतिक्रियांचा भडका. मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांच्याशिवाय अनेक संघटनांनीही या निर्णयाला विरोध केला आहे. त्यांनी शिक्षण मंत्र्यांना पत्र लिहून ही सक्ती मागे घेण्याची मागणी केली आहे. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनीही यावर प्रतिक्रिया दिली आणि म्हटलं आहे की हा निर्णय म्हणजे मराठीच्या अस्मितेवरती घाला आहे. एकीकडे सरकार म्हणतंय की हिंदी शिकवल्यामुळे राष्ट्रीय एकात्मता वाढेल आणि दुसरीकडे विरोधक आणि शिक्षण तज्ज्ञ हा निर्णय चुकीचा असल्याचं म्हणतायत. तुमचं यावर मत काय आहे? हिंदी सक्तीचं करणं योग्य आहे का, की हा मराठीवरती होणारा आघात आहे? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की लिहा आणि हो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.